पाहतात माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. मी दादाराजे भोसले, सहसंपादक. तुम्ही आज पाहत असाल की कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय बिजवडी येथे आज एक नवीन उपक्रम या प्रशालेने आयोजित केलेला आहे. आज मुलांना व्यवहारी ज्ञान येण्यासाठी, व्यवहार काय असतो तो कळण्यासाठी आज कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयाच्या शिक्षक वृंदांनी जो बाल बाजार भरवलेला आहे, त्या बाल बाजारात आपण आज आहोत. तर तुम्हाला मी पूर्णपणे बाल बाजार दाखवतो. बाल आपले जे हे बाल विद्यार्थी आहेत, जे व्यापारी म्हणून आज इथे बसलेले आहेत, प्रत्येकानं वेगवेगळ्या प्रकारची भाजी आणलेली आहे. कोणी फळं आणलेली आहेत, कोणी फळभाजी आणलेली आहेत, कोणी शेंगभाजी आणलेली आहेत, कोणी पालेभाजी आणलेली आहेत. तर तुम्ही बघत असाल की असा या बालचमूंनी, या बाल व्यापाऱ्यांनी इथे कसा आज बाजार भरवलेला आहे या प्रशालेच्या प्रांगणामध्ये. तर ग्राहकांना आम्ही विनंती अशी करतो की या बाल बाजारात येऊन या बाल व्यापाऱ्यांचं तुम्ही जे त्यांनी जिन्नस आणलेले आहेत ते जिन्नस खरेदी करावेत आणि त्यांना व्यवहार काय असतो, व्यवहारी ज्ञान येण्यासाठी त्यांना सहकार्य करावं. आज आपण बघत आहात हे बिजवडीतील ग्राहक आलेले आहेत. घ्या की. बघा मित्रांनो, हे प्रत्येकानं असे वेगवेगळ्या प्रकारची भाजी आणलेली आहे आणि या कोणी वांगे आणलेले आहेत, कोणी देशी गाजर आणलेले आहेत, हलवा करण्यासाठी उपयोगी असतील किंवा आणखी जो व्हेज राईस असतो तो व्हेज राईस करण्यासाठी उपयोगी असतील. तर बघा मित्रांनो, असं या बालमित्रांनी प्रत्येकानं आता हे जे काकडी आहे, खिरा बोलतात त्याला, हे खिरा देशी खिरा आहे, अवश्य लोकांनी घ्यावा आणि या बाल व्यापाऱ्यांना सहकार्य करावं. इथं आपण पाहत आहात की चिंचा आणलेल्या आहेत, कांद्याची पात आहे, त्याच्यानंतर इकडं लिंब आहेत ना रे, हे ईडलिंबू आहे, जे मुतखड्यासाठी अतिशय उपयोगी असं असतंय. तर इकडं बघा तुम्ही, असे घेवड्याच्या शेंगा आहेत, कागदी लिंब आहेत, मिरच्या, मेथीची भाजी, इकडं ही मेथीची भाजी आहे मित्रांनो. त्याच्यानंतर इकडं हे जे आहे ते करडईची भाजी आहे. अतिशय योग्य असं पिकवलेलं, स्वतःच्या शेतातील पिकवलेलं ह्या बालचमूंनी आज आपल्याला विक्रीसाठी उपलब्ध करून दिलेलं आहे आणि ते तुम्ही निश्चितच घ्यावं आणि या बालचमूंच्या बाजाराला अवश्य भेट द्यावी. पुढे घ्या.
तर बघा मित्रांनो, अशी ताजी ताजी भाजी घेऊन आलेले आहेत हे बालचमू, आपले बाल व्यापारी या बिजवडीच्या हायस्कूलमध्ये, कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय बिजवडी या ठिकाणी या बालचमूनी आपला बाजार भरवलेला आहे. भाजीपाल्याचा, खाद्यपदार्थाचा स्टॉल तिकडे लागलेला आहे. या पुढे. बघा मित्रांनो, इथं देशी हरभरा आहे. इकडं तुम्ही पाहू शकत असाल, हे बियाणासाठी लागणारं जे हे असतंय कोथिंबीर, धने, ते धने बाल मित्र आपला घेऊन आलेला आहे. हे कोबीचे गड्डे आहेत, त्याच्यानंतर इकडे मिरच्या आहेत आणि हे आपले सगळे बालचमू जे बालमित्र बसलेले आहेत ते खाद्यपदार्थाचा स्टॉलवरती जाऊन खाद्याचा आनंदही लुटणार आहेत आणि ह्या विक्रेत्यांना सहकार्यही करणार आहेत. तर आपण आपण पुढच्या याच्याकडे जाऊया जे खाद्याचा स्टॉल लागलेला आहे. तर बघा मित्रांनो, आज बिजवडी आणि बिजवडी परिसरातील जे ग्राहक आहेत ते ग्राहक सुद्धा या बाल बाजाराला भेट देण्यासाठी आलेले आहेत. ज्या आपल्या विद्यार्थ्यांनी, बाल व्यापाऱ्यांनी जो इथे शालेय उपक्रमाच्या अंतर्गत जो बाल बाजार भरवलेला आहे त्या बाल बाजाराला भेट देण्यासाठी, त्यांच्या वस्तू खरेदी करण्यासाठी, खाद्याच्या स्टॉलवर खाण्याच्या वस्तूची टेस्ट बघण्यासाठी किंवा त्यांचे खाद्यपदार्थ विकत घेण्यासाठी आज आपल्या महिला भगिनी मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिलेल्या आहेत. विद्यालयाच्या उपक्रमानुसार पहिल्यांदाच या कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयामध्ये हळदी कुंकवाचाही कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. त्याचाही लाभ या महिला भगिनी आपल्या घेणार आहेत. तर बघा मित्रांनो, इकडे बघा तुम्ही, असं मुलांनी कसं खाद्यपदार्थ आणले. काय वाटतं तुम्हाला, या बालमित्रांनी, बाल विद्यार्थ्यांनी जो काही बाल बाजार इथं भरवलेला आहे, कोणी भाजीपाला घेऊन आलेला आहे, कोणी शेंगभाजी आणलेली आहे, कोणी फळभाजी आणलेली आहे, कोणी फळे आणलेले आहेत, कोणी असा इकडं खाद्याचा स्टॉल लावला, तुम्हाला काय वाटतं? तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया सांगा, म्हणजे मोठ्याने सांगा, आमच्या चॅनेलला कळू द्यात, आमच्या ग्राहकांना, आमच्या दर्शकांना कळू द्यात की तुम्ही इथं आल्यानंतर तुम्हाला काय वाटतंय. बोला.
भाजीपाला म्हणजे घरामध्ये काय काय लागतं ते विद्यार्थ्यांनी असं भाजीपाला विकल्यावर समजतंय आपल्या मम्मीला काय काय लागतं घरातल्या म्हणजे संसाराविषयी काय काय लागतं ते असं ह्या मुलांना पण कळतं, आपल्या मम्मी बाजारात गेल्यावर काय काय आणते, अशातनं सगळं मुलांना कळतं, विद्यार्थ्यांनी.
त्याच्यानंतर त्यांच्यात अतिशय सक्षमता येते की त्यांना हे विक्री केल्यानंतर व्यवहार कसा करायचा, की सुट्टे पैसे किती द्यायचे, ग्राहकाकडून ते पैसे घ्यायचे किती, त्याच्यानंतर बार्गेनिंग, ग्राहक हा बार्गेनिंग करत असतोय, म्हणजे व्यवहाराचं मूल्यमापन करत असतोय की मला तुम्ही जर 10 रुपयाला पेंडी मेथीची सांगितली तर तो ग्राहक बार्गेनिंग करत असतोय की 5 रुपयाला एक दे किंवा 10ला 2 दे.
हुशारपणा.
याचं सुद्धा व्यवहारी ज्ञान या बालचमुना येणार आहे. तर नक्कीच मित्रांनो, आपण आता पुढच्या ग्राहकांच्याकडे जाऊया. मॅडम, काय सांगताल, आमच्या या बालमित्रांनी बाल बाजार भरवलेला आहे छानसा असा इथं कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय बिजवडीच्या या प्रांगणामध्ये जो काय बाल बाजार भरलेला आहे, त्या बाल बाजाराविषयी आपल्याला काय वाटतं मॅडम?
छान उपक्रम आहे. त्यामुळे मुलांना कसं व्यवहार ज्ञान मिळते आणि नवीन नवीन काहीतरी कल्पना शाळेत चालू झाले, त्यामुळे छान वाटते.
तर या होत्या ग्राहकांच्या प्रतिक्रिया. त्याच्यानंतर मुलांना छान असा आनंदही मिळेल आणि मुलांना छान असं व्यवहारी ज्ञानही येईल, असंच यांचं ग्राहकांचं म्हणणं आहे. वहिनी, आपल्याला काय बोलताय, काय सांगचाल आपण?
काय नाही, जे शाळेने उपक्रम राबवला आहे ते चांगल्या प्रकारे आहे. यामुळे मुलांना व्यवहारिक ज्ञान व जनरल नॉलेज वाढेल की शाळेत आपण कशा पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवल्यामुळे त्यांच्या व्यवहारिक ज्ञानामध्ये वाढ होईल. या प्रकारे शाळेने चांगल्या प्रकारचे उपक्रम राबवले आहे.
आपण पुढच्या ग्राहकांच्याकडे जाऊया. काय ताई, आपल्याला काय वाटेल, म्हणजे ह्या बालचमुनी जो बाल बाजार भरला, विविध प्रकारचे खाद्यपदार्थ इथे मांडलेले आहेत, त्याच्याविषयी तुम्हाला काय सांगायचं?
छान भरवलंय सगळं आणि मुलांचा उत्साह पण भरपूर आहे. त्यांना व्यवहार ज्ञानात पण मदत होईल आणि आनंदी आहेत मुलं.
तर या होत्या ग्राहकांच्या प्रतिक्रिया. मुलांना व्यवहारी ज्ञान येईल आणि त्यांना आनंदही मिळेल असं या प्रत्येकांचं म्हणणं होतं. तर बघा, आपण इथं प्रत्येकाचं दाखवण्याचा प्रयत्न करूया. या दिदीने मस्तपैकी अशी ओली भेळ बनवून आणलेली आहे. दिदी, काय प्लेटनं विकणार? 20 रुपये प्लेटनं ही मस्तपैकी डिश बनवून आणलेली आहे तिने भेळेची. ग्राहकांनी प्रत्येकाने ह्याचा आनंद घ्यायला पाहिजे. दिदी, तुझं नाव काय? श्रेया निंबाळकर म्हणून ही विद्यार्थिनी आहे. तिनं मस्तपैकी असं पॅटीस आणलेलं आहे, ब्रेडचं पॅटीस करून, आणि त्याच्यानंतर छानसं असं हे गऱ्याचं लाडू, असे छानसं असं गऱ्याचं लाडू दिदीनं आणलेले आहेत करून. सर्वांनी याचा आनंद घ्यावा. तुझं नाव काय? शिवांजली भोसले म्हणून आणले. तू काय आणलं विकायला? तर तिनं असं छानसं समोसं बनवून आणलेले आहेत विकायला. त्याच्याबरोबर दुसरं काय आणलंय? त्याच्यानंतर असे छानसं असे गुलाबजामुन आणलेले आहेत बनवून तिनं ग्राहकांना देण्यासाठी. तर मित्रांनो, इकडे बघा, या आपल्या बाल चमून मस्तपैकी असे भेळीचं नियोजन केलेलं आहे. वल्ली भेळ, सुकी भेळ असेल, त्याचाही तुम्ही आनंद घ्यावा. या आपल्या बघा, हे पकोडे आणलेले आहेत, म्हणजे मस्तपैकी असे कांदा भजी आहेत, त्याचाही प्रत्येकाने आनंद घ्यावा. थोडासा मस्तपैकी या थंड वातावरणामध्ये जे शरीराला उष्णता निर्माण होईल असं गरजेचं असतंय, असं तिनं गुळाचं आणि तिळाचं मस्तपैकी तिळगुळ लाडू आणलेले आहेत. तिचं या बाल बाजारामध्ये आपण आपल्या चॅनल मार्फत अभिनंदन करूया. त्याच्यानंतर
भोसले यांना एक विनंती आहे की आपण थोडं
त्या आपल्या बालमैत्रिणीनं हे बघा काय आणलंय, पाणीपुरी आणलेली आहे मस्तपैकी. त्याच्यानंतर हे बघा चकली पण आणलेली आहे, छान अशी चकली आहे, त्याचाही तुम्ही आनंद घ्यावा. तर पुढं आपण इकडे जाऊया. आज या बिजवडीच्या प्रशालेच्या प्रांगणामध्ये जो बाल बाजार भरलेला आहे त्याच्यामध्ये भेळ भरपूर ठिकाणी भेळ आलेली आहे, पण प्रत्येकानं प्रत्येकाचा या भेळीचा आनंद घ्यावा आणि त्या बालचमूंना विक्रीसाठी सहकार्य करावं. या आपल्या मित्रांनी मस्तपैकी असे मक्याची कणसं आणलेली आहेत, त्याच्यानंतर या चिंचा आणलेल्या आहेत, त्याचाही त्यांनी प्रत्येकाने आस्वाद घ्यावा. मित्रा काय आणलंय? पॅटीस आणलंय बघा या मित्रानं, छानसं असं पॅटीस आणलेलं आहे. त्याच्यानंतर हे काय एक खाजा आणलेला आहे, तो गोड खाजा, त्याचाही त्यांनी आनंद घ्यावा. तर मित्रांनो असे भेळीचा प्रकार भरपूर असे भेळीचं हॉटेल दोस्ती म्हणून आहे, हॉटेल दोस्ती ओली भेळ म्हणून आहे. फुल 30 रुपयाने, हाफ 20 रुपयाला आहे असा रेट त्यांनी लावलेला आहे. त्याच्यानंतर याही मित्रांनी इकडे बघा छान असं समोसे आणलेले आहेत. त्याच्यानंतर ओली भेळ आहे, सुकी भेळ आहे. तर या बाल व्यापाऱ्यांनी पेरू आणलेले आहेत. मला वाटतं हे पेरू त्यांच्या घरचेच पेरूचे असतील. तर हे पेरू घेऊन या बाल व्यापाऱ्यांना तुम्ही सहकार्य करावं आणि त्यांचा आनंद द्विगुणित करावा अशी मी आशा करतो तुमच्याकडून. ह्या मैत्रिणीने बघा आपल्याकडे तिळगुळ आणलेला आहे, चिंचा आणलेत, हे आवळे आहेत, त्याच्यानंतर हे कवटे आहेत, इकडं हा हे चिंचा आहेत बघा, म्हणजे आवळे चिंचा, त्याच्यानंतर हे मस्तपैकी असं त्याच्याबरोबर चाट मसाला पण त्यांनी बनवून आणलेला आहे. तर बघा या बालचमूंचा आनंद तुम्ही द्विगुणित करा, त्यांना प्रोत्साहन करा, प्रोत्साहित करा, जेणेकरून उद्याच्या भविष्याचे हे व्यापारी होतील आणि त्यांना विक्रीसाठी तुम्ही प्रोत्साहन देचाल. बघा इकडं छान अशी गर्दी जमलेली आहे ग्राहकांची. वडापाव आहे, भजी आहे. काय वाटतं मित्रा, आज तू इकडे शाळेमध्ये एक व्यापारी बनून आलेला आहेस, तू छान अशी भजी बनवून आणलेली आहेस, वडापाव बनवून आणलेला आहे, काय वाटतं? भेळ इकडं भेळ आहे, त्याच्यानंतर इकडं तू काय म्हैसूर पाक आणलेला आहे, काय वाटतं
दे दे गिरायक दे.
तुला? काय वाटतं विक्री करताना? हे छान वाटतंय.
छान वाटत.
हे तुझ्याजवळ आता एवढे ग्राहक उभे आहेत, काय वाटतंय का, कसं लागतंय खाताना? छान लागतंय ना?
तर चला इकडे मित्रांनो, आपण बघा, या दिदीने इकडे बाल चमून आपल्या पपई आणलेली आहे, घरच्याच झाडाची पपई आणलेली आहे. त्याच्यानंतर हे पॉपकॉर्न बनवून आणलेलं आहे. त्याच्यानंतर या दिदीने इकडं इडली, जी इडली आहे, इडली आणि खोबऱ्याची चटणी अशी बनवून आणलेली आहे. इकडे या दिदीनं काय आणलेलं आहे? पाणीपुरी, छानशी अशी बघा, छान अशी पाणीपुरी बनवून आणलेली आहे. त्याचाही तुम्ही आस्वाद घ्याल. या मैत्रिणींना आपल्या बाल व्यापारणीनं हे मस्तपैकी वडे बनवून आणलेले आहेत, त्याचाही तुम्ही आनंद घ्या. इकडे भेंडी आहे, त्याच्या हे भेंडी आणि काय ओल्या भेळीसाठी त्यांनी आणलेलं आहे. काय आणलं दीदी? समोसे आणले त्या दीदीनं. हे बघा, असे छानसे असे समोसे, गरमागरम समोसे आणलेले आहेत, त्याचाही तुम्ही आनंद घ्याल. थांबवा.